भारतीय जनता पक्षाच्या उत्तर रायगड जिल्हाध्यक्षपदी अविनाश कोळी यांची फेरनिवड करण्यात आली आहे. त्याबद्दल माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पुष्पगुच्छ देऊन अविनाश कोळी यांचे अभिनंदन केले. तसेच पुढील वाटचालीकरिता सदिच्छा दिल्या. भारतीय जनता पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेशातील सर्व संघटनात्मक जिल्ह्यांकरिता जिल्हाध्यक्षांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. या निवडींमध्ये अविनाश कोळी यांच्या कामाची दखल घेऊन त्यांच्या खांद्यावर पुन्हा भाजपच्या उत्तर रायगड जिल्हा अध्यक्षपदी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अविनाश कोळी यांच्या निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. दरम्यान त्यांच्या निवड झाल्याबद्दल भाजपचे जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, चिटणीस ब्रिजेश पटेल, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, भाजपचे तालुका अध्यक्ष सनी यादव, राजेश भगत, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर पाटील, माजी अध्यक्ष रविनाथ पाटील, जिल्हा चिटणीस संदीप म्हात्रे, उपाध्यक्ष संदीप भगत, सुनील ठोंबरे, प्रभाग अध्यक्ष प्रकाश शेलार, रामा महानवर, अशोक मोटे, महाराष्ट्र वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर, उत्तर भारतीय मोर्चा जिल्हा महामंत्री राजेश पांडे, तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, महिला मोर्चा तालुकाध्यक्ष सुजाताताई दळवी, युवा मोर्चा विधानसभा संयोजक प्रसाद पाटील, वाहतूक सेल तालुकाध्यक्ष हरिभाऊ जाधव, विभाग अध्यक्ष भरत महाडिक, युवा मोर्चा सरचिटणीस विशाल लोते, उत्तर भारतीय अध्यक्ष केशव यादव, महिला मोर्चा अध्यक्ष राणी म्हात्रे, माजी नगरसेविका रुचिता लोंढे, अमित ओझे, केदार भगत, युवा मोर्चाचे चिन्मय समेळ, रुपेश नागवेकर, प्रीतम म्हात्रे, अतुल बडगुजर, शमिता ठाकूर, संगीता ठाकूर, युवा नेते जयेश पाटील, युवा मोर्चा कळंबोली अध्यक्ष गौरव नाईक, सरचिटणीस निशाण गिल, उपाध्यक्ष कृष्णा गर्जे, युवा मोर्चाचे प्रभाग 9 अध्यक्ष लड्डी सिद्धू, कळंबोली संपर्क प्रमुख रमेश मुंडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन केले.